नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आजीला पाणी आणून देते आणि त्याच वेळेला आजी खूपच थकलेली असते. आकाश हा ही सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली म्हणून खूप टेन्शनमध्ये असतो. नंतर आता आकाश म्हणतो की हे सगळं कसं झालं कळलं नाही. महाजन तिथे आहेत परंतु कामगार खूप भडकलेले आहेत. आपल्या मॅनेजर धोंडेचा फोन आला, ते सांगत होते की तिथे पुण्यातली लोकं खूपच संतप्त झालेली आहेत आणि त्यांचे कॉन्फ्लिक्ट झाले. पगारवाढ तर झालीच नाही आहे, पण आठ तासाची ड्युटी असूनही त्यांना दहा तासापर्यंत काम करावे लागते आणि नंतर त्यांना त्याचा पगार किंवा मोबदला देखील दिला जात नाही आहे, ओटीही नाही, म्हणून ते जास्त वैतागलेले आहेत. आता या सगळ्याचा प्रश्न कसा सोडवावा हा सगळ्यांसमोर पडलेला आहे. ते खूप जास्त टेन्शनमध्ये आहेत आणि ते जाळपोळ करतायत आणि एकमेकांवर दगडफेक असेही प्रकार चाललेले आहेत. म्हणून आता काय करावं हा प्रश्न आहे. तेव्हा रागिणी घाबरून म्हणते की असं कसं झालं, आपण तर कामगारांना व्यवस्थित मोबदला देत असतो आणि इतक्या काही दिवसांमध्ये असं कसं घडून गेलं, असं रागिणी विचारते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो ना, मलाही माहिती नाही आहे हे सगळं कसं झालं ते. आत्तापर्यंत अचानक हे कसं काय इतकं मोठं झालं ते कळलं नाही प्रकरण. रागिणी म्हणते की हे सगळं बघितलं पाहिजे आपण. आकाश ती म्हणते उद्या आपली फार महत्त्वाची फायनान्सची मीटिंग आहे, ती देखील क्रॅक करायची आहे आणि फॉरेन डेलिगेट्स येणार आहे, अशाचमध्ये हे सगळी परिस्थिती उद्भवली तर. तेव्हा आकाश म्हणतो की थांब, मी आपल्या महाजनला फोन करतो, त्यांच्याकडून कळेल काहीतरी लीड आहे तर. तेव्हा रागिणी म्हणते की एक काम कर, फोन आता स्पीकरवर टाक. महाजनला फोन केल्यानंतर आकाश म्हणतो की महाजन काय आहे तिथे, इतकी परिस्थिती हाताबाहेर कशी गेली? महाजन म्हणतात की साहेब मी पूर्णपणे थांबवण्याचा प्रयत्न करत होतो पण मात्र ते काही ऐकले नाहीत. माझं न ऐकताच त्यांनी अचानक जाळपोळ चालू केली, हल्लाबोल चालू केला आणि तुमच्या नावाने एकदम बोंबा मारतायत आणि मी पुढे गेलो तर त्यांना वाटतं की मी पण तुम्हाला मिळालो आहे म्हणून मलाही मारायला सुरुवात करत होते. मी कसंबसं हे प्रकरण हाताबाहेर न जाऊ देण्याचं कार्य केलं आहे, पण साहेब ते लोक आश्वासनपत्रावर सही मागतायत आणि जर सही केली नाही तर आणखी प्रकरण चिघळेल असं म्हणतायत. तेव्हा आकाश म्हणतो की काळजी करू नका, मी उद्याच तिथे येतो आणि त्यानंतर त्या आश्वासनपत्रावर सही देखील करतो. कारण कसं आहे ना की ते आश्वासनपत्र हे सही केल्यानंतरच जर त्यांचा राग शांत होणार असेल तर मग ते केलंच पाहिजे. तुम्ही काळजी करू नका, मी उद्याच तिथे पोहोचतो. तेव्हा आता लगेच पुढे तो म्हणतो की साहेब नक्कीच तुम्ही लवकर लवकर या, नाहीतर आम्हाला टेन्शन आलं आहे, पुढे कसं करायचं ते. उद्यापर्यंत मी त्यांना थोपवून धरतो. आकाश म्हणतो की होय महाडिक, तुम्ही उद्यापर्यंत त्यांना थोपवून धरा, मी बघतो काय करायचं ते. आकाश आता म्हणतो की आजी आत्या मला उद्याच निघावं लागणार आहे, काहीही करून ही परिस्थिती हाताबाहेर जायच्या अगोदर कंट्रोल करावी लागणार आहे. त्याच वेळेला त्या रागिणी म्हणते की पण आकाश अशा परिस्थितीमध्ये तू कसा? तेव्हा तो म्हणतो की जावंच लागणार आहे आत्या. मग रागिणी म्हणते की ठीक आहे, मी तुझ्यासोबत येते. त्याचबरोबर अभिजित म्हणतो की मी पण येतो तुझ्यासोबत.
तेव्हा रागिणी म्हणते की नको अभिजित, इकडची परिस्थिती जर समजा चिघळली तर इथे कोणीतरी असणं गरजेचं आहे ना, म्हणून तू इथेच थांब, मी आणि आकाश तिकडे जाऊन येतो. त्याच वेळेला आता लगेच अभिजितला कळतं की आईचा नक्कीच हा काहीतरी प्लॅन आहे. तेव्हा आकाश म्हणतो की तुम्ही कोणीच काळजी करू नका, सगळ्यांनी झोपा आणि असं होत राहतं, बिझनेस आहे हा, उद्या सगळं बोलून सॉर्ट आउट करता येईल. सगळे गेल्यानंतर रागिणी म्हणते की आता माझा प्लॅन खरा ॲक्टिवेट होणार आहे. आजी सकाळी उठून अशीच बसलेली असते. भूमी तिकडे येते आणि आजीला म्हणते की आजी तुम्ही दूध पिऊन घेता का, सकाळपासून तुम्ही काहीच खाल्लेलं नाही. तेव्हा आजी डोळे उघडून म्हणते की भूमी खरं सांगू तर काहीच खाण्याची इच्छा होत नाही आहे गं, खूप वाईट वाटतंय माझ्या मनाला. तेव्हा भूमी म्हणते की मला कळतंय तुम्हाला त्रास होतो या सगळ्याचा, पण ठीक आहे ना, आकाश म्हणायला की सगळं नीट होणार, मग करेल तो सगळं नीट, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा आता आजी रडायला लागते. ती म्हणते की नाही गं बाळा, मला खरंच खूप काळजी वाटते, माझा आकाश एकटाच आहे, त्याचे आईबाबा गेल्यानंतर मी त्यांना वचन दिलं होतं की काही झालं तरी तुमच्या मुलाचा मी नीट सांभाळ करेन आणि कंपनी देखील नीट बघेन, पण नाही गं बाळा, मला असं वाटते की हे माझ्याच्याने नाही जमणार, मला खरंच खूप त्रास होतो या सगळ्याचा. तेव्हा आता भूमी म्हणते की आजी प्लीज तुम्ही असा त्रास त्रास करून घेऊ नका, तुम्हाला त्याच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकतो. तेव्हा ती म्हणते की हो गं बाळा, सकाळी उठल्यापासून तेच डोक्यात विचार सुरू आहेत, माझा आकाश कसं करेल आणि अशा दुखऱ्या वयाच्या परिस्थितीत तो कसा जाईल गं एवढ्या लांब, मला खरंच चिंता वाटते, त्याला काही धोका तर नाही ना. तेव्हा भूमी म्हणते की नाही आजी, तुम्हाला वाटतंय तसं काही होणार नाहीये. खरं तर एकच प्रश्न आहे तो म्हणजे की आकाशचा प्रवास फक्त व्यवस्थित झाला पाहिजे, जर त्याचा प्रवास नीट झाला तर काहीही प्रॉब्लेम नाही आपल्याला. प्लीज तुम्ही अजिबात कुठलीही चिंता न करता सगळ्या गोष्टी मॅनेज होऊ शकतात. त्यानंतर आता भूमी ही आजीला दुधाचा ग्लास देते आणि म्हणते की प्लीज तुम्ही खाऊन घ्या, जर तुमच्या तब्येतीला काही नीट झालं नाही तर मग आकाशचं मन लागेल का तिकडे, म्हणून प्लीज तुम्ही पिऊन घ्या दूध, नाहीतर हरकत नाही, तुम्ही जरा आराम करा दूध पिऊन. तेव्हा आजी म्हणते की नाही गं भूमी, मला मला खरंच खूप त्रास होतो या सगळ्याचा, माझा आकाश एकटा आहे गं, सगळं कसं हँडल करणार तो बिचारा, त्याच्याबरोबर कोणीही नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते की आजी अजिबात काळजी करू नका, रागिनी आत्या आहेत त्या जात आहेत त्याच्याबरोबर, आपणही सगळे इथून त्याच्या पाठीशी आहोत, तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही, सगळं व्यवस्थित होईल. आता तुम्ही तुमचं रडणं थांबवा बघू आणि सगळं नीट होणार आहे. आपण आपल्या देवावर विश्वास ठेवूया, सगळं नीट करणार. आणि आकाश, आकाशवर तर आपला खूपच विश्वास आहे ना, आकाश काहीही करेल ते नीटच करेल आणि तो कुठल्याही परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढू शकतो हे आपल्यालाही माहीत आहे आणि आकाशवर आपण विश्वास ठेवला पाहिजे असं आजीला ती समजावते. आजी म्हणते की हो, तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे. तर नंतर भूमी सकाळी लवकर उठून देवाची पूजा करत असते. तेव्हा मानसी तिथे असते. अथर्व येतो आणि म्हणतो की काय गं, आज भूमिताई खूप लवकर पूजा करते ना? तेव्हा मानसी म्हणते की हो, आज भूमिताईने खूपच लवकर पूजा करायचं घेतलं आहे. खरं तर ती या घराची सून आहे आणि हे ती नकळतपणे करते. तेव्हा भूमी येते आणि म्हणते की मी आज लवकर पूजा केली आहे कारण आकाश आज चाललाय ना. एक गोष्ट नक्की करा माझ्यासाठी, ते म्हणजे देवी योगेश्वरीसमोर हात जोडा माझ्यासाठी की माझा नवस पूर्ण होऊ दे. तेव्हा मानसी विचारते की ताई कसला गं नवस? तेव्हा भूमी म्हणते की अगं आकाश आता जातोय ना, तिथली सगळी परिस्थिती व्यवस्थित हँडल होऊ दे याच्यासाठी मी नवस बोलली आहे, तोपर्यंत मी काहीच खाणार नाही, माझा उपास असणार आहे. आता मानसी आणि अथर्व दोघेही देवासमोर हात जोडतात आणि अथर्व म्हणतो की बघितलं का ताई, आपसुकच सुनेची जी कर्तव्य आहेत ती पार पाडते. नंतर आकाश हा अथर्वला कामगारांच्या मागण्या वाचून द्यायला सांगत असतो. तितक्यात भूमी येते आणि म्हणते की बरं तू आता निघणार आहे तर मग तुझ्यासाठी नाश्त्याचा डबा आहे आणि हो पराठे ठेवले, त्याच्याबरोबर चटणी पण ठेवली आहे हिरवी बरं का, आणि हो पाण्याच्या बाटल्या देखील ठेवल्यात दोन, बाहेरचं पाणी पिऊ नकोस. आणि कसं आहे ना, काकडी दिली आहे तर ती व्यवस्थित सोलून खा, त्याच्यावर धूळ असते. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की अगं भूमी खरंच मी तुला बोलतो ते उगाच नाही, तू बायको असल्यासारखीच वागतेस माझी. तेव्हा आकाश म्हणतो की बायकोच आहेस का? तेव्हा ती म्हणते की हे बघ मैत्रीण अशी काळजी घेऊ शकत नाही का? तेव्हा अथर्व हसत असतो. तेव्हा तो म्हणतो की हे बघ मैत्रीण अशी काळजी घेऊ शकते, पण कसं आहे ना मला मैत्रिणीची बायको बनवायला वेळ लागणार नाही. तेव्हा भूमी आता पटकन त्याच्या हातावर फटका मारते. तेव्हा तिचा हात पकडून तो म्हणतो की बघितलं बायको अशी मारत नाही पण मैत्रीण मारते. आणि आता भूमी त्याच्याकडे पाहतच राहते आणि आकाश म्हणतो की काय बायकोने असा फटका दिल्यानंतर नवरा असा हात पकडणारच ना, असं म्हटल्यावरती आता तो हसूनच तिच्याकडे बघत असतो आणि भूमी त्याचा पटकन रागिनी आल्याबरोबर हात बाजूला करून टाकते आणि तिथे रागिनी आल्यावर म्हणते की चल आकाश, झालंय का सगळी तयारी झाली आहे माझी? तेव्हा तो म्हणतो की हो आत्या निघूया एव्हाना, ड्रायव्हरही तयारच असेल. मग तितक्यातच निघत असताना डॉक्टर येतात आणि म्हणतात की तुम्ही आज विसरलात का, तुमचं चेकअप होतं आज. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की हो मे बी गडबडीमध्ये विसरलो असेल मी. तितक्यात भूमीला फोन येतो आणि भूमी बाजूला जाते आणि नीलांबरी म्हणते की तुझ्या घराच्या मागच्या पारावर आहे ना, बारा वाजेपर्यंत बरोबर ये. भूमी म्हणते की अगं आई असं काय महत्त्वाचं काम आहे, मी गडबडीत आहे. तेव्हा ती म्हणते की मला काही टाईमपास नाही म्हणून मी तुला फोन केला आहे का, काम आहे म्हणूनच फोन केला आहे मी तुला, घराच्या पाराच्या बारा वाजता तिथे बरोबर ये. तेव्हा भूमी म्हणायला लागते की अगं आई अचानक काय झालं, फोनवर बोल ना. ती म्हणते की फोनवर बोलण्यासारखं नाही आहे, तुझ्या तिथल्या लष्कराच्या भाकऱ्या भाजून झाल्या की लवकरच इथे ये, असं म्हणून ती फोन कट करते. भूमी विचार करते की आईला असं काय बोलायचं असेल. नंतर आता डॉक्टर म्हणायला लागतात की बरं आकाश महाजन तुम्ही कुठे निघालात कुठे? तेव्हा आकाश म्हणतो की मी पुण्याला निघालो आहे. डॉक्टर म्हणतात की इतका परिस्थिती गंभीर आहे आणि तुम्ही तिथे जाताय, तुम्हाला काही कळतंय की नाही? अहो दुखरा पाय आहे तुमचा, जर काही झालं तर उगीचच त्रास होणार आणि अशा परिस्थितीत मी जाण्याची परवानगीच देऊ शकत नाही. पुणे म्हणजे खूप जास्त ट्रॅव्हलिंग असतं. तेव्हा आता आकाश म्हणतो की आता मग काय करू शकतो आम्ही, आमचं जाणं गरजेचं आहे आणि कंपनीत प्रश्न पण तसा उद्भवला आहे. त्याच वेळेला आकाश म्हणतो की एक आहे, एक मार्ग आहे.
आत्या एक काम कर, आपल्या वकिलांना फोन कर आणि पॉवर ऑफ अटर्नी तुझ्याकडे घे, म्हणजे तू साईन करू शकतेस असं. तेव्हा आता लगेच ती म्हणायला लागते की नाही नाही, मी पॉवर ऑफ अटर्नी वगैरे नाही घेऊ शकत. अरे बाबा, खरं बघायला गेलं तर मी सेवक आहे, या सगळ्या गोष्टी मला तू सांगू नकोस. तेव्हा मग आता लगेच रागिणी म्हटल्याबरोबर आकाश म्हणतो की आत्या सध्या वेळ बघणं काय आहे, आपल्याला वेळ बघून वागलं पाहिजे. काही झालं तरी ही पॉवर ऑफ अटर्नी ही तुझ्या नावावर घे, जेणेकरून तुला सह्या करता येतील आणि आपला तात्पुरता प्रश्न आता मिटवता येईल. आणि असं म्हटल्याबरोबर आकाश म्हणतो की ठीक आहे, तू बघ तुझं काय करायचं ते, लवकरात लवकर वकिलांना फोन कर. भूमीला मात्र जरा काहीतरी हे वेगळंच वाटत असतं आणि ती या गोष्टीमध्ये जरासा विचार करत असते. आणि तितक्यातच आता रागिणी म्हणते की बरं आकाश, मी फोन करून घेते वकिलांना, पुढचं काय ते करूया आपण. आणि इथे अभिजितला समजून गेलेलं असतं की आई स्वतःची कामं करण्यासाठी म्हणूनच हा सगळा प्रसंग ओढावून घेत आहे. पौर्णिमा म्हणते की अभिजित हे काहीतरी खूप विचित्र आहे, याच्यातून काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे. आणि अभिजित म्हणायला लागतो की मला माहिती आहे आई हे सगळं मुद्दाम करते. तर इथे डॉक्टर देखील रागिणीला मिळालेला असतो आणि तो डॉक्टर आता रागिणीकडे बघून हसायला लागलेला असतो. रागिणीने हवं ते काम करूनच घेतलेलं असतं. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इथे आता अभिजितला पौर्णिमा म्हणत असते की एकदा की पॉवर ऑफ अटर्नी ही आईकडे गेली की सगळंच काम संपून जाणार. नीलांबरीला आता येऊन रागिणी म्हणते की आपला प्लॅन ॲक्टिवेट करण्याची वेळ आलेली आहे, लवकरात लवकर काय ते करा. नीलांबरी भूमीला भेटून सांगते की अगं तुला लग्नाचं प्रपोजल आलेलं आहे म्हणून मी भेटायला बोलवलं आहे भानुशाली वकिलांकडून. आणि त्यानंतर इथे आकाशला देखील एक मुलगी भेटायला येते. रागिणी म्हणते की बघ आकाश, तुला कोण भेटायला आलेली आहे. आणि आकाश तिला बघतो आणि तिला बघून तो खुश होतो. तो म्हणतो की अगं तू, असं म्हटल्यावर आता ती देखील त्याच्याकडे बघून हसायला लागते. आणि इथे भानुशालीने देखील भूमीला प्रपोज केलेलं असतं. आता मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.